SANGLI जुना बुधगाव रोडवर असलेल्या वाल्मिकी आवासमध्ये एका तरुणास जुन्या भांडणाचा राग मनात धरून चौघांनी लाकडी दांडक्यानं मारहाण करत मोटारसायकल फोडल्याची घटना घडली. सदरची घटना ही गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी ऋषिकेश दिनकर गळवे, वयवर्ष 28, राहणार वाल्मिकी आवास यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या काल्या चव्हाण, सौरभ बापू कांबळे, आकाश चव्हाण आणि अक्षय सूर्यवंशी, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी, SANGLI या चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी ऋषिकेश गळवे हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील जुना बुधगाव रोडवर असणाऱ्या वाल्मिकी आवासमध्ये राहतो. गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास जेवण करून बिल्डिंगच्या खाली तो उभा होता. त्यावेळी त्याच्या ओळखीचे संशयित चौघेजण त्या ठिकाणी आले. ऋषिकेश गळवे याच्या भावासोबत झालेल्या जुन्या भांडणाच्या रागातून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. दोघांमधील वाद वाढल्याने संशयितांनी लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच ऋषिकेश याची दुचाकी फोडून नुकसान केले. काल्या चव्हाण याने तू खोटं बोलत आहेस असं म्हणत त्याच्या हातात असणाऱ्या लाकडी दांडक्याने डोक्यात मारून जखमी केले आणि निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर ऋषिकेश गळवे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.